सर्वप्रथम सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी इथे दत्त जयंतीनिमित्त अगदी सात्विक अशी थाळी बनवलेली आहे, म्हणजेच कांदा लसूण विरहित अशी थाळी बनवलेली आहे. अगदी मोजके पदार्थ बनवलेले आहे, पण ते मोजके पदार्थ चवीला इतके जबरदस्त लागतात की खूप छान असे. तर यात काय काय बनवलेले आहे ते आपण बघून घेऊया. तर इथे मी थाळीत सर्वप्रथम मीठ वाढलेलं आहे, त्यानंतर लिंबू, भात, भातावरती वरण, कढी, शेवळ्यांची खीर, त्यानंतर घेवड्याची भाजी. घेवड्यांची भाजी दिसते त्यापेक्षाही खूप छान चवीला लागते, खूपच जबरदस्त अशी. आणि नरम नरम अशा पोळ्या आणि वरण भातावर साजूकसं असं एक चमचा तूप. ज्यावेळेस आपण वरण भात आणि तूप खातो त्यावेळेस ते चवीला खूप छान लागतो. तसंही देवाची जी थाळी, नैवेद्याची थाळी बनवतो ती चवीला खूप छान बनते, कारण की आपलं मनसुद्धा प्रसन्न असते त्यावेळेला. आणि इथे मी एक ग्लास पाणी भरून ठेवलेलं आहे, कारण की आपण कुठलाही नैवेद्य दाखवतो तर पाणी ओवाळतोच, म्हणून इथे एक ग्लास पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या थाळीतला एक पदार्थ असा आहे जो आवर्जून या नैवेद्यात बनवला पाहिजे, तर तो समोर आपण बघूच. तर इथे मी पहिल्यांदा घेतलेला आहे डाळ तांदूळ. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, अर्धा वाटी डाळ घेतलेली आहे. स्वच्छ अशा दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे, पुरेसं असं पाणी घालून घेतलं आहे. डाळीत म्हणजेच वरणात मी हळद घालते आहे आणि तुम्ही जर भातात मीठ घालत असाल तर घालू शकता, मी नाही घालत त्यामुळे मी स्किप केलेलं आहे. आता याला कुकरमध्ये चढवून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एका गंजात ताक घेतलेला आहे, एक पाव ताक घेतलेला आहे. त्यात मी चवीपुरतं मीठ घालते आहे, अर्धा चमचा हळद घालते आहे आणि एक मोठा चमचा बेसन घालते आहे आणि याला छान असं घुसळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. खूप छान असं चवीला लागतं. तर ते घातलेलं आहे, आता घुसळून घेते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत आणि एंड स्क्रीनलासुद्धा दिलेल्या आहेत, तर नक्की व्हिजिट करा आणि बघा माझे कुठले कुठले व्हिडिओ तुम्हाला आवडलेत ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे मी गॅसवर गंज चढवलेला आहे, त्यात मी तेल घातलेलं आहे. कढीत कधी तेल कमीच वापरायचं, नाहीतर कढी तेलकट लागते. तर इथे अगदी थोडं तेल घातलेलं आहे, त्यात एक चमचा राई घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. इथे 4 मिरच्या कापून घातल्या आहेत आणि त्याचबरोबर कढीपत्तासुद्धा मी कापून घातलेला आहे. ही फोडणी छान मस्त तेलात परतून घ्यायची. बघा मस्त अशी झालेली आहे. आणि आता आपण जे ताक घुसळलेलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं. एकदम घालाल तर हातावरती वाफ येणार आणि आपल्याला चटका लागेल, म्हणून अगदी थोडं थोडं करूनच घालायचं. आणि आता जो ताक घुसळला होता त्या गंजात मी एक ग्लास पाणी घालते आहे, म्हणजे ते जे लागलेलं ताक आहे ते सुद्धा निघून जातं. तुम्ही तुमच्या क्वांटिटी, तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी आहे कढी त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे कुकरही होतो आहे आणि आता आपली कढी पण उकळते आहे, तोपर्यंत आपण घेवड्याच्या शेंगांचं बघून घेऊया. तर इथे मी 1 किलो शेंगा आणलेल्या होत्या, त्यापैकी अर्ध्या मी बाजूला ठेवल्यात आणि अर्ध्या तोडून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा मी घेवड्याच्या शेंगा तोडलेल्या आहेत, त्यात मी वांगीसुद्धा घातलेली आहेत, कारण की मला घेवड्याच्या भाजीत वांगी आवडते म्हणून मी इथे वांगी घातलेली. हवं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर मी इथे 3 वांगी घातलेली आहे. तर इकडे कुकरसुद्धा झालेला आहे आणि कढीसुद्धा झालेली आहे. तर यात मी कोथिंबीर घालून घेते, मिक्स करून घेते आणि दोन्ही पण कुकर आणि कढी बाजूला उतरवून ठेवते. त्यानंतर आपण करूया शेवळीच्या खीरची तयारी. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात मी 3 चमचे तूप घातलेलं आहे. बघा तूप वितळलेलं आहे. यात मी आता 1 वाटी शेवळ्या घालते. या मार्केटच्या शेवळ्या आहेत. याला छान 2 मिनटं परतून घ्यायच्या मंद आचेवर. तुमच्याकडे जर तळलेले काजू बदाम असेल तर तुम्ही तळून तळले नाही तरी चालेल. माझ्याकडे तळलेले आहेत म्हणून मी यात पहिल्यांदा तळले नाही. तुमच्याकडे नसेल तर शेवळ्या घालायच्या आधी त्या तुपात काजू आणि बदाम छान तळून घ्यायचे, किंवा तुम्ही घालत नसाल तर ते स्किपसुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे माझ्या शेवळ्या भाजून झालेल्या आहेत. 1 वाटी माझ्या शेवळ्या होत्या तर 1 वाटीपेक्षा कमी एवढी मी साखर घातलेली आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल जास्त तर जेवढ्याला तेवढं प्रमाण, म्हणजे 1 वाटी शेवळ्या असेल तर एकच वाटी तुम्ही साखर घालू शकता. तर आता हे पण मी छान परतून घेतलं, हलवून घेतलं. यात आता मी 1.5 वाटी दूध घालते. तुम्ही हवं तर पाणीसुद्धा घालू शकता किंवा पाणी आणि दूध सारखं प्रमाण सुद्धा घालू शकता. तर इथे मी 1.5 वाटी दूध घातलेलं आहे. मला एकदम पातळशी खीर नाही आवडत म्हणून मी घट्टशी ठेवते आहे. तर बघा ते दूध घातलेलं. त्यानंतर 1 चमचा मी वेलची पावडर घालते आहे. याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता यानंतर घालते आहे इथे काजू, बदाम आणि खोबरं किस, जे मी भाजून परतून ठेवलेलं होतं, कारण की मी व्हिडिओ बनवतच असते त्यामुळे मला हे लागतं म्हणून मी एका याच्यात परतून ठेवून दिलेलं होतं. तर इथे मी 3 चमचे हे घालून घेतलेलं आहे, मिक्स केलं आहे. आता खिरीला दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेलं आहे. त्या गॅसवर मी भाजीचा गंज ठेवलेला आहे. भाजीसाठी मी गंजात तेल टाकलेलं आहे, 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यात मी 1 चमचा राई घातली. तुम्ही हवं तर जिरंसुद्धा घालू शकता, पण मला जिरं आवडत नाही या भाजीत म्हणून मी घातलेलं नाही आहे. त्यानंतर 4 टोमॅटो कापून घेतलेले आहे, त्याला फक्त मिक्स करून घ्यायचं, पूर्ण शिजू द्यायचे नाही आपल्याला तेलात. तर इथे थोडेसे झाले आहेत आणि इकडे बघा आपली खीरसुद्धा उकळायला लागली आहे. आता घेवडा आणि वांगी जी मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून ठेवली होती तीसुद्धा घालून घेते आहे व्यवस्थित अशी. तर इकडे खीर बघा मस्त अशी उकळायला लागली आहे. अगदी खीर आपली 2 मिनिटात शिजून तयार होणार. तर इथे आधी घेवडा आणि वांगी घालून घेते आहे मी. बघा मस्त अशी घालून घ्यायची. तर तुम्हाला मी हे सांगणार होती की दत्त जयंतीच्या नैवेद्यात घेवड्याची भाजी ही फार महत्त्वाची असते. दत्त जयंतीच्या नैवेद्यात घेवड्याची भाजी असायलाच पाहिजे, त्याशिवाय नैवेद्य हा पूर्ण होत नाही. म्हणून घेवड्याची भाजी थोडी का होईना पण नक्की बनवा. तर इथे मी घेवड्याच्या ह्याच्यात चवीनुसार मीठ आणि हळद घातलेली आहे, मिक्स केलं आहे आणि झाकून 5 मिनटं तशीच तेलात शिजू द्यायची. इकडे खीर झाली, मी उतरवून ठेवून दिली.
आता 5 मिनिटानंतर भाजीच्या वरचं ताट उतरवलेलं आहे. आता याला एकदा मिक्स करते. पूर्ण अर्धी शिजलेली आहे, पूर्ण काही शिजली नाही. परत मी ताट झाकून याला पूर्ण शिजवून घेते. असंच आपल्याला तेलात शिजू द्यायची आहे भाजी, म्हणजे चवीला खूप छान अशी लागते. तर आता ही भाजी पूर्ण शिजलेली आहे. बघा खालती जे पाणी होतं ते सुद्धा आटलेलं आहे. आता यात तिखट घालायचं. आपण पहिल्यांदा तिखट घातलेलं नव्हतं, आता तिखट घालायचं आहे, कारण की तेलात होते भाजी, म्हणून तिखट जर घातलं तर तिखट पूर्ण करपून जातं आणि जळलेली वाटते अशी भाजी, म्हणून मी शेवटी तिखट घातलेलं आहे. तिखट घालून मिक्स करायचं आणि 2 मिनटं असं मंद गॅसवर त्याला होऊ द्यायचं. तर मंद गॅसवर मी होऊ दिली. त्यानंतर कोथिंबीर घातलं आहे, मिक्स केलेलं आहे. आता मी चपात्यासुद्धा करून घेते आहे. तर इथे माझी थाळी रेडी झालेली आहे. तर आता मी सर्व करते आहे. तर मस्त अशी चपाती, भाजी बघा जबरदस्त अशी लागते भाजी, शेवयांची खीर, कढी, वरण भात आणि तूप सोबत पाणी. तर या दत्त जयंतीला नक्की करून बघा आणि मला कळवा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. तर.